Karjat तालुक्यातील सावळे हेदवली येथील रस्ता 4 वर्षांपूर्वी मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून झाला होता. अवघ्या 6 महिन्यात त्या रस्त्याचं डांबर निघून गेले व खड्डे पडण्यास सुरुवात झाली. आता या रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून संपूर्ण रस्त्यामध्ये खड्डे पडले आहेत. यामुळे सावळे हेदवली येथील ग्रामस्थांना दररोज खड्ड्यातून प्रवास करावा लागत आहे. या प्रवासादरम्यान खड्डे चुकवण्याच्या नादात अनेक अपघात घडत आहेत. त्यामुळे आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. गरोदर महिला व आजारी पेशंट घेऊन जात असताना या रस्त्यामध्ये त्यांना खड्ड्यांमुळे प्रवासात होणारा त्रास सहन करावा लागत आहे. तसेच हेदवली गावालगत असलेल्या रस्त्यालगत दरीमध्ये एखादी गाडी पडून जीवितहानी होण्याचीही शक्यता ग्रामस्थांकडून वर्तवली जाते.
हे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतनं झालेल्या 4 वर्षापूर्वी झालेलं आहे आणि 4 वर्ष झाला त्याच्यानंतर 6 महिन्यात याचा पूर्ण लिलेवाट लागलेली आहे रस्त्याची. या रस्त्याकडे शासनाने लक्ष द्यायला पाहिजे. हे खडक दगड निघालेत, परत हा खड्डा बघा समोरचा, हे खड्ड्याची काय अवस्था. शासन फक्त आशा देतोय, काम करत नाही. रस्त्याकडे शासनाने, मी तर म्हणतो विनंतीपूर्वक, आमची एक ग्रामस्थाकडनं विनंतीपूर्वक असं आहे तर शासनाने या रस्त्याकडे लक्ष देऊन ताबडतोब हे काम मार्गी लावायला पाहिजे.
खड्डे पडले त्या रस्त्याला, एखादा पेशंट जर असला तर सावल्या पाट्यावर झालाच बरं आहे. एवढे खड्डे पडले, एखादा डिलिव्हरी पेशंट जर न्यायचा असेल तर त्याला आस्ती आस्ती न्यायला लागतो. आणि इथे एवढे खड्डे पडले, हे जर काम नाही झालं तर इथं दोन ढोरा जाऊन मेली बैल, एखादी गाडी गेली तर ते पण मरेल. ते कोण देईल? सरकार देणार आहे का भरून?
Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.